आपलं सह्याद्री मेन्स फॅशन हब कम्प्लीट दाखवणार आहे. ऋषीला आहे ना थोडा विकनेस आलेला आहे. किड्स फॅशन हबची पार्टी पण लागली, चल ना आपण ते बघू ना. एकदम भारी ना, असं लाईनीत मस्त सर्व घड्या आहे ना आम्ही परत घातल्या, सर्व लावले. आणि सह्याद्री किड्स फॅशन हब अशी पार्टी सुद्धा लागलेली आहे. ऋषीन दुकानासाठी एवढं सामान आणून ठेवलेलं आहे ना. सर्वात भारी गोष्ट म्हणजे तर एसी लावलेला आहे आपल्या शॉपमध्ये. Guys, good morning and welcome to our new vlog. So आहे ना आम्ही मुंबईला गेलो आणि मुंबईपासून आहे ना डायरेक्ट परत घरी आले, तेव्हाच मी ब्लॉग करते, कारण ना मुंबईमध्ये आमची इतकी फजिती झाली माहिती का, नुसतं फिरलो इकडून तिकडं तिकडून इकडं, खायला नाही प्यायला नाही, नुसतं भटकत होतो, झोप नव्हती झालेली. आणि मेन म्हणजे ना आमचं काम पूर्ण 2 दिवस आमचं कामच चाललं. आम्हाला आहे ना यावेळेस मुंबईमध्ये फिरायचं पण होतं, कामच इतकं होतं तर काम करता करताच आहे ना 2 दिवस चालले गेले. आम्हाला खूप जास्त थकवा पण आलेला होता, कारण की आम्ही पायी पायी खूप फिरलो, नुसतं या गल्लीनी त्या गल्लीनी, तिकडून इकडून इकडून. त्याच्यामुळे ना म्हटलं आता फिरायची काहीच इच्छा नाही आहे, चला म्हटलं आता डायरेक्ट घरी. काल आम्ही घरी आलो, घरी आले आले आहे ना आम्ही सर्व डायरेक्ट झोपून राहिलो होतो, इतकी डेंजर झोप लागली होती ना. आणि मेन म्हणजे ना भूक पण खूप लागलेली होती, कारण की आम्हाला तिकडे खायलाच काही भेटत नव्हतं. मीन्स ज्या रस्त्याने आम्ही जात होतो ना त्या रस्त्याने आम्हाला खायला नव्हतं भेटत. तर असं होतं आणि हायवे वगैरे होता आणि हायवेच्या आहे ना खाली उतरून गाडी थांबवून जेवण करणे अवघड होतं, म्हणजे तिथे ना इतकी ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे ते काही पॉसिबल झालं नाही. म्हणून आम्ही सकाळी आलो, सकाळी डायरेक्ट झोपलो. आम्ही झोपेतून उठलो तसे ना आम्हाला 3-4 वाजले होते कालचे. सो मग लगेच मी स्वयंपाक केला, वरण भात, भेंडीची भाजी, पोळी, सर्व आम्ही ना पोटभर जेवलो आणि जेवण केलं. मग तसंच डायरेक्ट शॉपवर गेलो, जे आपलं मेन्स फॅशन हब आहे ना ते सर्व तयार झालेलं होतं, म्हणून मग त्याची क्लिनिंग केली आणि तिथे ना आपला स्टॉक लावला. ऋषी अजून पण झोपलेला आहे, नाहीतर त्याच्यासाठी ना मी गूळ आणि पोळी करून देणार होती, कारण की त्याला गूळ पोळी खायची होती, पण तो अजूनपर्यंत झोपलेला आहे. तो कधी उठतो काय माहिती आता. तो म्हणतोय मला भूक पण नाही, फक्त मला आहे ना झोपू दे, त्याची झोप कंप्लीट झाली पाहिजे. ऍक्च्युली ना आपण कुठून थकून आलो ना आणि झोपलो ना की आपल्याला आहे ना एकच म्हणणं असतं की आम्हाला काहीच नको, फक्त डिस्टर्बन्स नकोय. सो त्याला तेच पाहिजे आता, म्हणून मी त्याला आहे ना डिस्टर्ब पण करणार नाही की जेवून घे आणि हे ते, आणि त्याच्या मागं काही हे पण लावणार नाही की दुकानावर असं झालं, दुकानावर तसं झालं, हे असं बोललं आणि ते तसं बोललं. सो मी सर्व हँडल करून घेणार आहे आज, त्याच्यामुळेच मला आज दुकानावर जायचंय. सो या ठिकाणी मी पाणी गरम केलेलं आहे, आता यामध्ये मॅगी टाकते, मॅगी बनवते आणि पोटभर मॅगी खाते आता एकदा. लवकर बन ग बाई, लय भूक लागलेली मला, कारण ना आता दुपारचा 1-1:30 वाजलेला आहे, मला इतकं डायरेक्ट चक्कर येत आहे, डायरेक्ट डोळ्यासमोर आहे ना अंधार येतोय, त्याच्यामुळे ना लवकर बन, मला तुला खायचंय, मला तुला खायचंय, बरोबर बोलले. अँड गाईज आजचा व्लॉग आहे ना तुम्ही कम्प्लीट बघा. आज मी तुम्हाला आहे ना आपलं सह्याद्री मेन्स फॅशन हब कम्प्लीट दाखवणार आहे, काय काय झालेलं आहे आणि कुठे काय लागलेलं आहे, सर्व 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 दाखवणार आहे. इतकं पॉश दुकान दिसतंय ना. मेन म्हणजे आपल्या शॉपमध्ये ना एसी सुद्धा लागलेला आहे. सो मी तुम्हाला अजूनपर्यंत एसी दाखवलेला नाही ना आपल्या शॉपमध्ये कसा लागलाय, तर मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पण दाखवणार आहे. आणि लाइटिंग आणि किंवा मग शोपीस वगैरे काय काय आणलेले, छान छान फ्रेम्स लावले आहे ऋषीने शॉपमध्ये, ते मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. सो आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता ऋषी सुद्धा उठलेला आहे आणि ऋषीला आहे ना थोडा विकनेस आलेला आहे आणि त्याच्यासाठी ना मी मस्तपैकी गुळाची पोळी पण करून आणलेली आहे. ए आशिष खाना. आणि हे दोघांनी ना अजूनपर्यंत ब्रश नव्हता केलेला, आत्ता केला आणि आता खाऊ लागले. भाजी पोळी पण आहे वरती.
पोडी.
पोळी बोलले ना रे,
पोडी बोलली पोडी.
थोडस ड आणि ळ च्या मधलं बोलले. आता आलोय आम्ही शॉपवर आणि शॉपवर आहे ना आपल्या सह्याद्री नावाचा लोगो पण लावलेला आहे, ही पार्टी पण लावलेली आहे. किती छान दिसते ना आता. आता कम्प्लीट शॉप झालेलं आहे आपलं.
थोडंफार काम बाकी तरी पण.
हा एकदमच थोडंफार बाकी ना आता. आपल्या किड्स फॅशन हबची पार्टी पण लागली. चल ना आपण ते बघू ना.
बघ तुम्ही बघून पण आलो माहिती का.
मी पण बघितली, तुला दाखवते ना पण मी. चल चल ना.
येतो ना एक 5-10 मिनिटं फक्त. थांब का, आताच बसलो.
तुला गरम लागतंय तुझा.
मग I am hot you know.
Hot नाही, आजारी. तर आता आम्ही आपल्या मेनच्या शॉपमध्ये ना पूर्ण स्टॉक लावलेला आहे. इथून तिथून इतकं भारी दिसतंय ना. आणि मेन म्हणजे इथे ना प्रोफाईल लाईट ऍड केलेले आहे आम्ही, त्याच्यामुळे ना कपडे इतके सुंदर दिसतंय आणि ते रचलेले पण एकदम भारी ना, असं लाईनीत मस्त सर्व घड्या आहे ना आम्ही परत घातल्या, सर्व लावले, इतकी भारी दिसते एकदम मस्त. त्या साईडला आहे ना सध्या आपल्या किड्सचं शॉप आहे ना तो स्टॉक ठेवलेला आहे, पण वरती ना सर्व आम्ही मेन्सचं सर्व लावून दिलेलं आहे, म्हणजे पॅन्ट जीन्स ते सर्व झालेलं आहे. आता फक्त अंडर गार्मेंट्स वगैरे लावायचे बाकी, ते बॉक्स बॉक्स राहतात ते वरती ठेवायचे. आणि या साईडला आहे ना आपले किड्ससाठी ना इतके सुंदर सुंदर कुर्ता किंवा मग जॉकेट, मोदी जॉकेट वगैरे ते इतके भारी पॅटर्न आलेले आहे ना, ते सर्व आम्ही वरती ठेवलेलं आहे सध्याला, कारण की आपलं किड शॉपचं काम अजून पण चालू आहे. चेंजिंग रूम एवढी भारी झालेली ना, एवढी प्रोफेशनल वाटते एकदम मस्त. त्याला पूर्ण मॅग्नेट वगैरे लावलेलं आहे, फॅन पण लावला आहे, लाईट पण लावला आहे, एकदम भारी दिसते आता.
Waiting, but I'm so frustrated. Hello to my loneliness. I guess that ignorance is bliss. Take me back to before I knew. Rewind, take it out of cue. Innocence can be a young man's game. Signed up for the hall of shame. I wish I knew.
ना या ठिकाणी सह्याद्री किड्स फॅशन हब अशी पार्टी सुद्धा लागलेली, पण झालं काय ना ती थोडी क्रॉस बसली होती, सो तिला आहे ना आता ते सरळ करताय. एक फांदी ना पूर्ण अर्धी तुटलेली आहे आणि ती ना पूर्ण अशीच लटकलेली आहे, सो तिला आहे ना आता आम्हाला खाली ओढून घ्यायची आहे. परत बाकीची फांदी ना पूर्ण इकडे झाली, आता तिला आहे ना धरायलाच जागा नाही. एक तर खूप सारं अंतर आहे खालून आणि तिकडं पण अंतर आहे. ए नको त्याच्यात नका करू रे, आपल्या कामाचंही दे. ती फांदी वाढायची आहे म्हटलं होतं वाकल ती. अरे तुटली तुटली तुटली.
आम्ही इतकं मस्त शॉप आवरलंय माहिती का, पाठीमागं लोगो, ते शॉप इतकं सुंदर दिसतंय ना आता, खूप भारी. अरे मॅडमचं चालू आहे खाली साफसफाई, प्रत्येक जण प्रत्येकाच्या पद्धतीने साफसफाई करतोय, मालाची अरेंजमेंट करतोय आणि आता कस्टमरसाठी नवीन स्वरूपात आपलं शॉप आता परत एकदा चालू झालेलं आहे.
ऋषीन दुकानासाठी एवढं सामान आणून ठेवलेलं आहे ना, इथं छोटासा डस्टबिन आणलेला आहे, कापड आणलेले, हेअर फ्रेशनर कोण आणलं इथं?
हे चेंजिंग रूम मध्ये लावायला.
हा का, हा, ॲलोवेरा जेल आहे, कंगवा आहे, हे काय टिश्यू पेपर, हे पुसायचं, डांबर गोळ्या.
फेस वॉश आणलं. हे आपल्याला लावायला.
बापरे, अजून असेल ना त्यात सामान? हा,
कंगवा.
अजून एक सामान तिच्यात हर्षद?
नाही.
हो म्हणतोय ना, नाही म्हणतोय. तू नो म्हणला का?
कुठे?
नो. नो का?
दोनच टाईप.
हा, हिच्यात बघ हे. अरे त्या एअर फ्रेशनरची काहीच गरज नाही ऋषी, तू हे लावलेलं आहे ना, ते कुठे गेलं ते काळवालं ते?
नाही. आणि या डस्टबिन कशी आहे?
हा, तिच्यात गेलं सामान.
ते नॉर्मल छोटा मोठा कचरा काउंटरच्या काउंटरचा.
हे बघ, हे असे आहे ना संपवून टाकतं मुद्दाम, एकामेकाच्या तोंडावर कपड्यावर मारता आणि संपवता.
बरं का, नॉर्मल कचरा टाकायचा. नॉर्मल जो छोटा मोठा कचरा आहे तो असा याच्यात टाकून द्यायचा.
तर फायनली आता या शॉपचं कम्प्लीट काम झालेलं आहे. जे पण छोटं मोठं काम बाकी होतं ना ते कम्प्लीट झालेलं आहे. आणि ही सिलिंग केलेली वरती आणि सिलिंगमध्येच आहे ना लाईट लावलेले. आता आम्हाला ते असे मोठे लाईट किंवा मग ते असे नसतं का एवढे मोठे मोठे गोल गोल लाईट वगैरे आता ते लावाय नाही लागणार किंवा लाईटिंग वगैरे लटकवाय नाही लागणार. एकदम प्रॉपर लाईट लावलेले आहे आता. आणि या साईडला पण आहे ना पूर्ण स्ट्रीप लाईट लावलेली, म्हणजे एकदम छान ब्राईट ब्राईट दिसतं ना, त्याच्यामुळे ते लाईटिंग लावलेली. म्हणजे आपल्याला ते अशी झगामगावाली लाईटिंग नसते का अशी कलरफुल, ती लावायची गरज नाही आता. सो आपण आहे ना आता मध्ये जाऊन मध्ये पण मी तुम्हाला दाखवते आता काय काय काम झालेलं आहे. तर स्टार्टिंगला तर सर्वात आधी ना आपल्या सह्याद्रीचा लोगो आहे आणि काउंटरवर आहे ना हे छानसं पपी आपलं स्वागत करणार आहे. वाव, किती क्यूट दिसतंय ना ते, जसं welcome म्हणायला बसलंय ते तिथं आहे ना. आणि त्या साईडला ना एअर फ्रेशनर लावलेले, आपला लायन आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं मॉनिटर लावलेले आहे. आणि हे बोर्ड जे होते ना ते आमचे खाली होते या साईडला, तर ते चालू वगैरे करायला पण खूप प्रॉब्लेम होत होता आणि खूप खराब पण होतं, त्यामुळे आता ते फर्निचरमध्येच घेतलेलं आहे. आणि एक प्रॉब्लेम झालेला आहे आमचं आहे ना कम्प्युटरच चालू होत नाहीये. सो आता ऋषी तेच चालू करतोय. नवीन स्वरूपाच्या दुकानामध्ये ना इन्व्हर्टर सुद्धा लावलेलं आहे. सर्व सर्व फॅसिलिटी एकदम भारी आहे ना, किती मस्त ना.
है ना? है ना?
आणि मेन म्हणजे ऋषीने ना डस्टबिन पण आणलेलं आहे, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी काही असतात ना पेपर वगैरे ते तिच्यात टाकून द्यायला.
नाही, कचरा.
हा, आता मग तो पेपर फेकायचा पेपर म्हणते ना मी, ते पण आणलेलं आहे.
कचरा.
मस्त चेअर आहे या ठिकाणी. आणि मेन म्हणजे ना हे कबर्ड केलेलं आहे ना, त्यामुळे खूप भारी आहे.
सगळंच मेन आहे, सगळंच मेन आहे. हे मेन म्हणजे सगळंच मेन आहे.
सगळंच मेन आहे. हा, हे कबर्डची खूप जास्त गरज होती, कारण ना हे कबर्ड खूप इम्पॉर्टंट आहे आमच्या शॉपमध्ये, कारण की आमचं सामान आहे ना नुसतं इकडं तिकडं पडत होता, त्याच्यामुळे आता आहे ना तो एकदम प्रॉपर त्यामध्ये राहत जाणार आहे.
काही आमच्या दुकानात मेन आहे.
आणि या साईडला ही बाई ठेवलेली आहे आम्ही, किती क्यूट आहे ना ती, किती सुंदर दिसते, एकदम मस्त दिसते. आणि तिच्यावर आहे ना तो, आणि त्यावर आहे ना हा स्पॉटलाईट लावलेला आहे ना, त्यामुळे एकदम भारी दिसते ते येल्लो येल्लो. काउंटरच्या समोरच आहे ना ऋषीने एक फ्रेम लावली आणि फ्रेमवर सुद्धा लाईट लावलेला आहे, ती पण खूप सुंदर दिसते. या साईडला मोठा मिरर घेतलेला आहे. पहिले ना थोडा छोटा मिरर होता, पण यावेळेस आहे ना आम्ही एकदम मोठा मिरर घेतलेला आहे, एकदम खूप मोठा, इथून ते इथपर्यंत.
एकदम प्रॉपर प्रॉपर दिसतं, पूर्ण वरपासून ते खालपर्यंत पूर्ण प्रॉपर दिसतं. आणि आहेत आशिष साहेब. ते ना आम्ही सर्व स्टॉक एकदम छान अरेंज करून घेतलेला आहे. इथे पण ऋषीने आहे ना थोडे एस्थेटिक गोष्टी लावलेल्या आहे. या ठिकाणी फॅन आहे. मधला जो भाग होता ना इथे थोडी गरमी व्हायची ना, त्याच्यामुळे आम्ही इथे फॅन पण लावलेला आहे. परत या साईडला एक मिरर लावलेला आहे छानपैकी. याचं आहे ना थोडं इथलं काम बाकी, म्हणजे इथे ना फक्त सलमायका लावायचा बाकी राहिलेला आहे, बाकी कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी ना फोटोशूट किंवा व्हिडिओ शूटसाठी ग्रास लावलेला आहे, आर्टिफिशियल ग्रास. आणि सर्वात भारी गोष्ट म्हणजे तर एसी लावलेला आहे आपल्या शॉपमध्ये. किती भारी दिसतं ना एसी बघितल्यावर ते एकदम भारी वाटतं यार, एकदम भारी, सब भारी आहे, <laughs> सब भारी आहे, एकदम मस्त दिसतं ते एसी.
ये भारी हो भारी, अरे दुकानीच भारी आहे.
आता चेंजिंग रूम मध्ये जाऊयात. पहिले तर चेंजिंग रूमचा डोअर आहे ना पूर्ण असं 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 तिच्यात आहे ना अशा लाईन्स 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 होत्या ना, पण आता आहे ना एकदम प्रॉपर डोअर आहे, एकदम मस्त. याला आहे ना मॅग्नेट वगैरे लावलेलं आहे, म्हणजे हे ना असं ओपन वगैरे राहणार नाही कधीच. तर चेंजिंग रूम मध्ये फॅन सुद्धा लावलेला आहे, एक असा लाईट लावलेला आहे. पहिले नाही ते एक ट्यूब लाईट लावलेली होती, पण त्यापेक्षा आहे ना हे खूप छान दिसतंय. आणि चेंजिंग रूम मध्ये ना काही स्मेल वगैरे नको यायला किंवा मग असं फ्रेश वाटण्यासाठी ऋषीने इथे सुद्धा एअर फ्रेशनर लावलेलं आहे आणि इथे सुद्धा एक छान मिरर लावलेला आहे मस्त. तर ऋषी सर आपल्याला काहीतरी सांगणार, काय सांगत होते?
पण मी ते शुअर नाहीये.
नाही का?
स्मेल म्हणजे असं मला असं वाटतं की स्मेल म्हणजे फक्त असं वास घेणं.
हा का? ऑर्डर
ऑर्डर बोलता घाण वास आला बहुतेक, बहुतेक मला नाही माहिती.
हा ओके ठीक आहे. झालं चालू?
तू पण होती, तू बसली तर बंद झालं ते.
घाबरे.
मी होतो तर किती मस्त गाणे लावत होतो.
मी जेव्हा त्याला हातात घेतलं तेव्हाच ते बंद पडलं. मी काय करू आता? चालू कर आता. अरे आपल्याला घरी सुद्धा कम्प्युटर सेटअप चालू करायचा आहे. ऋषी चल मग आपण आता आहे ना घरी जाऊयात आणि घरी सुद्धा आम्हाला एकदा ते सेटअप लावून दे तू.
तो बरं नाही गाईज, मी घरी गेल्यावर जेवण करणार आहे, गोळ्या घेणार आहे, मी झोपून राहणार आहे डायरेक्ट.
ताप आलेला आहे तुला, ताप आलेला आहे.
मला असं गरम गरम होतंय.
तर शॉपवरून आम्ही घरी आलो. घरी येऊन आम्ही पोटभर जेवण केले, थोडा वेळ गप्पा वगैरे मारलो आणि आता आहे ना वेळ झालेली आहे आपला ब्लॉग एंड करायची. आणि तुम्हाला आपलं शॉप कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला का हे पण कमेंट करून नक्की सांगा. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have.